आम्ही आज जालना एस पी साहेबांची भेट घेतलेली आहे भोकरदन तालुक्यामधल्या अनवा गावामध्ये धनगर समाजाच्या तरुणाचा महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील गावगुंड असणाऱ्या भागवत उर्फ सोनू सोनू दौड नावाच्या माणसानं महाशिवरात्रीच्या दिवशी रॉडनं लोखंडी रॉड विस्तवामध्ये लोखंडी रॉड लालबुंदे करून धनगर समाजाच्या तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे माणूस किला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि हा जो सोन्या दौड नावाचा जो आरोपी आहे त्याचा भाऊ एका पक्षाचा तालुका प्रमुख आहे आणि त्याची बॅक हिस्ट्री आहे गुन्हेगार आहे तो त्याच्यावरती अनेक गुन्हे आहेत आणि त्या गावामध्ये धनगर समाजाची संख्या कमी आहे आणि दहशतीच्या दृष्टिकोनातून तू महादेवाच्या मंदिरामध्ये कसा आला हा प्रश्न विचारून त्याच्या पूर्ण त्याला नग्न केलं गेलेला आहे आणि नग्न करून त्याच्या अंगावरती एवढे चटके दिलेले आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयामध्ये तो आत्ता सध्या उपचार घेतोय आणि चिंताजनक परिस्थिती आहे आणि अजून काळीमा फासणारी गोष्ट अशी आहे की त्यांनी तो व्हिडिओ बनवलाय आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रामधल्या सोशल मीडियाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातोय गेलाय आणि समाजामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यामध्ये निवेदन दिली जात आहेत हा महाराष्ट्र आहे आणि विशेष म्हणजे तो सोन्या दौड नावाचा जो आरोपी आहे त्याचा भाऊ आहे तो भाऊ मनोज जरांगेचा साथीदार आहे त्याचे फोटो आहेत आमच्याकडं त्याचा वावर त्याचं राजकीय सर्व वातावरण त्याचा सावकारीचा धंदा त्याचे आजपर्यंतचे गुन्हे म्हणजे यांची ही मस्ती त्यांनी या धनगर समाजाच्या तरुणाच्या बाबतीमध्ये दाखवलेली आहे तो लोखंडी रॉड लालबिंद रॉड पार्श्वभागामध्ये खोप त्याचा प्रयत्न सुद्धा या माणसानी केलेला आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांना गृह विभागाला आमची विनंती आहे येऊ घातलेल्या दोन चार दिवसामध्ये त्या नवनाथ दौडला सुद्धा दौडला सुद्धा अटक झाली पाहिजे अन्यथा महाराष्ट्रामध्ये आम्ही जालन्याच्या कलेक्टर ऑफिस एस पी ऑफिसवरती मोर्चा काढू आणि या महाराष्ट्रामध्ये नक्की काय चाललंय हा जाब या ग्रह विभागाला विचारू इथले पालकमंत्री असतील ग्रह विभाग असेल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील त्यांनी त्वरित या प्रश्नामध्ये लक्ष घालावं हा महाराष्ट्र कुणीकडे चाललाय अशी घटना आम्हाला करते असं तर अशी झालेली नाही या हरमखोरांना असं लोखंडी रॉड लालबुंद करून चटके देण्याचा अधिकार दिला कुणी नक्की काय चाललंय हा महाराष्ट्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्वरित यात लक्ष घातलं पाहिजे यासाठी या आम्ही एसपीना भेटलेला आहोत हो। ही निजाम कालावधीमध्ये सुद्धा अशी शिक्षा दिली जात नव्हती अशा शिक्षा आम्ही काही फॉरेन देशामध्ये काही आफ्रिकन मध्ये अशी सजा दिली जाते असं आम्ही ऐकून आहोत पण अलीकडच्या कालावधीत आम्हाला तर असं अशी कुठे शिक्षा दिली जाते कशाची शिक्षा देत आहे तुम्ही महादेवाच्या मंदिरात आला म्हणून एक धनगर समाजाचा तरुण ही जात वर्ष स्वच्छ भावनेतून या धनगर समाजाच्या तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय त्यामुळं हा असा अन्याय आम्ही सहन करणार नाही एस पी तुमची चर्चा झाली साहेबांनी जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे पण आमचं एस पी साहेबांना असं म्हणणं होतं की त्याच्या भोवताली जे माणसं उभी होती जे गुन्हेगार आहेत त्यांनाही अटक झाली पाहिजे त्याच्या भावालाही अटक झाली पाहिजे त्याच्या भावाला जोपर्यंत अटक होणार नाही मला एक सांगा सार्वजनिक जीवनात तालुका प्रमुख पदावर उभाटा गटाचा हा तालुका प्रमुख आहे हाणखोर आणि त्याचा भाऊ आहे हा अरे तुम्ही सार्वजनिक जीवनात काम करता राजकारणात काम करता आणि लालबुंद सोळी घोड आणि तोही महादेवाच्या मंदिरामध्ये विस्तवामध्ये घालून तुम्ही चटके देत अंगाल

खूप मोठं आंदोलन या महाराष्ट्रात आजही महाराष्ट्रातल्या अनेक तालुक्यामध्ये निवेदन दिली प्रयत्न होईल बघा आम्ही गोबीशी हा धनगर समाजाचा तरुण आहे तर या धनगर समाजाचा तरुण नसता तर याच आरोपीने अशी अशा पद्धतीचे माणूस केला काळिमा फासणार कृत्य केलं असतं का आणि आम्ही या माणसाची बाजू घेतली म्हणून जर आम्हाला कोणी जातीवादी म्हणणार असेल तर निश्चित म्हणू द्या ते काय करतात या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरण पवार रोहित पवार हे काय करतात स्वजातीच्या आंदोलनांनाच फक्त भेटी देतात ना खेड तालुक्यातल्या म्हणजे भोर तालुक्यातल्या पुणे जिल्ह्यातल्या सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातला विक्रमदाब गायकवाड हा लोक करून त्याच्या प्रायव्हेट पार्ट वरती बावीस वार करून कारण काय तर उच्च मुली बरोबर लग्न केलं म्हणून तिथं सुप्रिया सोय जाणार नाहीत शरद पवार जाणार नाहीत मनोज जरांगी जाणार नाहीत सुरेश धडस जाणार नाहीत लातूरला माऊली सोट नावाचा धनगर समाजाच्या तरुणाचं हलाल करून मारलं गेलं तिथं हे लोकप्रतिनिधी जात नाहीत आम्ही जर एका धनगर समाजाच्या तरुणाची ही जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात सोशल मीडियाद्वारे फिरते जरा जरी संवेदनशीलता असेल ना तर इथला प्रत्येक लोकप्रतिनिधी या प्रकरणामध्ये लक्ष घालेल आणि या अधिवेशनामध्ये आम्ही मुख्यमंत्री महोदयांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत भेट घेणार आहोत या मीडियाद्वारे त्यांनी जरा जरी संवेदनशीलता असेल तर या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि त्या हरामुखर रघुनाथ दौडला पहिल्यांदा अटक करावी